माझं नाव उषा कराटे, मी आपल्या सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत करते. तर बघा, हा पसारा हा करायचा आहे, सगळीकडे पसाराच पसारा, असं काही हरकत नाही आहे. महत्त्वाचं काय माहिती आहे का, स्टॉलवर ना, स्टॉल जिथे लावला आहे ना त्या लेडीजने मला एवढं परेशान केलं ना, एवढं परेशान केलं ना की त्या परेशानीला प्रमाणच ठेवलं नाही आहे, अजिबात प्रमाण ठेवलं नाही आहे. पहिल्यांदा काय केलं, तिने किरकिर केली, मी काय एवढं हे केलं नाही आहे, म्हटलं जाऊ दे. नंतर मुलाला सांगितलं, एकाचं दोन मुलगा आला माणसाच्या पप्पाच्या अंगावर मारायला, ते होत नाही ना तर आपल्या सासूला आणलं, ते होत नाही ना परत तिच्या ओळखीचे नवीन नवीन लोकांना माझं नाव सांगतात, ते लोक येतात माझ्याशी बोलतात, मी काय त्यांच्यासोबत डिस्कस वगैरे करत नाही आहे. कारण माहिती आहे का, ते एक सरकारी रोड आहे, फुटपाथ आहे, फुटपाथवर भरपूर लोक, एवढे स्टॉल आहेत ना की मोजले पण जातील नाही, एवढे स्टॉल असतात. जे शहरामध्ये राहतात ना त्यांना बऱ्याचशा लोकांना माहिती असेल की फुटपाथवरती एवढे स्टॉल असतात ना की मोजल्या पण जात नाही आहे. ठीक आहे. आणि दुसरी गोष्ट म्हटलं म्हणजे ना, ती काय करते, तिच्या मुलांना सांगते माझं नाव एकाचं दोन, आणि अक्षरशः खोटं म्हणजे खोटं सांगते. आणि मुलं ना असे भडकून येतात आणि आले ना एकदम वाघासारखं माझ्यावर ना बरसतात. ते ते झालं त्यांचं. आता आता खरंच सांगते, माझी लिमिट पूर्णपणे संपली आहे. ते मुलगा येऊन, पहिला मुलगा आला तो ओरडून गेला, नंतर दुसरा मुलगा आला तो ओरडून गेला. आता तुम्ही सांगा, बोले एवढी गरज आहे ना उत्तरांची, तर मराठी बोलून दाखवा. मराठीत मी पूर्णपणे उत्तरं देते तुम्हाला. दुसऱ्यांना माझं नाव सांगतात, दुसऱ्यांना काय काय बोलत राहतील, काय काय नावं ठेवत राहतील, तर असं काय हरकत नाही आहे. म्हणते मला पहिला तर बोलली दोनशे रुपये दे, एका दिवसाचे दोनशे रुपये दे. आणि मी सगळ्यात तुम्हाला सांगत आले की मला किती पर डेला किती रुपये भेटतात, तर मी ती मला दोनशे रुपये दे पर डेला. मी तिला सरळ क्लिअर बोलली की ताई मी दोनशे रुपये तुम्हाला देऊ शकणार नाही आहे आणि माझ्याकडे ते पैसे नाही आहेत, कारण माझा एवढा धंदा होत नाही आहे. पर डेला मी तुम्हाला सांगितलं की चारशे पाचशे सहाशे रुपयाच्या आतमध्ये होतं. आता काही दिवस गेले की मी फक्त आणि फक्त ना दोनशे ते तीनशे रुपयाचं मी विकते आहे, पण मला त्यात पण काही हरकत नाही. मग म्हणते आज ना उद्या, उद्या ना परवा, आपल्याला एक ना एक दिवस आपल्याला चार पैसे भेटणार. आणि मेहनत करतोय, महत्त्वाचं काय, आपण मेहनत करतोय, मेहनतीला काही हे नाही आहे. पण तिचं म्हणणं आहे की तू ते करूच नको, काय तू करशील तर मला पर डेला दोनशे रुपये दे, नाही तर तू अजिबात करू नको. तर तुम्ही विचार करा आणि मला सांगा. आणि खरंच सांगते, हे जे स्टॉलचे व्हिडिओ आहे ना, मी तरी म्हणते की जास्तीत जास्त ना तुम्ही शेअर करा. नाही फॅमिलीमध्ये जर तुमचे मित्रां मित्र परिवार जे काय असेल ना त्यांच्यापर्यंत शेअर करा, की जेणेकरून कुठेतरी मला ना मदत भेटेल ह्या गोष्टीमुळे. कारण तिच्या तोंडी लागून आज बघा बघा हा जो दिसतोय ना इकडच्या साईडलाचा थोडा मी साबुदाणा खाल्ला आहे आणि थोडा मी एका लेडीजला दिला, फ्रीमध्ये दिला, एक रुपया न घेता. तर याच्यामध्ये ना हा पूर्ण डबा भरलेला ढोकला होता, पूर्ण डबा भरलेला. तुम्ही म्हणणार पूर्ण डबा भरलेला होता मग काय झालं, तर हा पूर्ण डबाभर ढोकला ना पोरांनी खाल्ला घरी आल्यावर, आणि मी माझ्या मैत्रिणीला दिला, तर तिच्या मुलाला दिला आणि माझ्या मुलांनी हा पूर्ण ढोकला खाल्ला. आणि तुम्हाला परत सांगते मी, तर पोहे मी पोहे बनवले होते. पोहे तर एक रुपयाचे पण विकले गेले नाही माझे. पोहे, साबुदाणा, ढोकला हे एक रुपयाचं पण विकले गेलं नाही. मी इडल्या फक्त आणि फक्त शंभर रुपयाचे विकल्या, चार प्लेट इडल्या विकल्या आणि बस झालं आपलं, काहीच नाही विकलं गेलं. सगळं सगळं माझं वापस आले. त्यांना पैसे दिले ना मग मी चांगली आहे, पैसे नाही दिले ना तर मग मी इथे दुकानच लावायचं नाही आहे. आणि प्रत्येकाला जो काही येईल ना त्याला सांगतात, तर ते लोक मला येऊन ना धमक्या देत आहेत का मी तुझं असं करेल, मी तुझं तसं करेल. तर तुम्ही एक नॉर्मली विचार करा आणि मला सांगा नक्की. एवढ्या दिवस तुम्ही मला कमेंट नाही केल्या, पण आता खरंच सांगतो तुमच्या कमेंटची मला खूप गरज आहे. कारण की तुम्ही विचार करा, मी एवढं सकाळी पाच वाजता उठते, मी आपलं बनवते, पोरांना त्रास होतो, फॅन बंद करावा लागतो, मिक्सर चालू करावा लागतो, पोरांच्या झोप मोड होतात. ह्या सगळ्या गोष्टीचा जर मी त्रास सहन करते, मला शंभरातले माझे त्रास सहन करता फक्त शंभर रुपयासाठी, तुम्ही ते शंभर रुपये कमवायचे आणि त्या लेडीजला द्यायचे का? तुम्ही विचार करा, मला नक्की सांगा कमेंटमध्ये. त्या लेडीजचे मुलं दोन येऊन मला धमक्या देत आहे, माणसाच्या पप्पांना धमक्या देत आहे, मला धमक्या देत आहे. एवढंच नाही तर ते आजूबाजूच्या लोकांना सांगताय माझं नाव, ते येऊन माझ्याशी भांडताय तिथे स्टॉलवरती, तर माझं एक गिऱ्हाईक होत नाही आहे. तर नेमकं करायचं तरी काय मी, तुम्ही सांगा. चोरी केली तर ते गुन्हा आहे, आहे म्हणजे असतोच तो गुन्हा. भीक मागणं ते पण एक गुन्हा आहे. व्यवसाय करणं हा अजिबात गुन्हा नाही, माझ्या मते तर अजिबात गुन्हा नाही आहे व्यवसाय करणे. तुम्ही शून्यातून चालू जर करताय ना तर चांगली गोष्ट आहे, स्वतःसाठीच तुम्ही चांगली गोष्ट आहे की तुम्ही शून्यातून उभे राहताय. मला तरी वाटतं की मी शून्यातून उभी राहण्याचा प्रयत्न करते, पण आहेत असे मूर्ख की ते मला ना शून्यामधूनपेक्षा बी खाली करण्याचा प्रयत्न करतात, पण असं फायदा नाही आहे. माणसाचे जर विचार मोठे असले ना तर तुम्ही किती त्याला खाली दाबण्याचा प्रयत्न करा, तो माणूस कधीच खाली जात नाही. आज ना उद्या ना उद्या ना परवा एक ना एक दिवस त्याचा येतोच असतो. आणि तसं माझं येईल, काय हरकत नाही. तुम्ही किती पण याला त्याला लावून द्या, काय हरकत नाही आहे. प्रत्येकाला माझं नाव सांगत बसतात, प्रत्येकाला माझं नाव सांगत बसतात, त्याने काय होतं तुम्ही सांगा बरं, तुम्ही त्याने काय होतं? तुम्ही माझं नाव सांगणार, पण समोरच्याला पण वाटतं ना की ती चार पैसे जर कमवते ना, आपण त्याच्यात पण तिला पैसे मागतो. आज म्हटलं काहीतरी नवीन करावं जेणेकरून आपलं गिऱ्हाईक होईल, तर आज मी तो ढोकला केला, एक रुपयाचा पण तो ढोकला विकला गेला नाही. जर मला त्या दीडशे रुपयाला ती बाई हिजरली आणि जो दिसला ना रिक्षावाले असो, येणारे जाणारे असो की किंवा गिऱ्हाईक असो किंवा त्याला माझं नाव सांगत राहते, प्रत्येकाला माझं नाव सांगते, येऊन बसली येऊन बसली. सरकारी रोड तुम्ही विचार करून सांगा, सरकारी रोड कोणाच्या बापाचा आहे का? कोणाच्या बापाचा आहे का सरकारी रोड? की कोणी बोललं की इथे बसू नका तिथे बसू नका? हां, बी एम सीचा एक रूल आहे, ते म्हणणार आपल्याला, त्यांना त्रास होतोय ते आपल्याला म्हणणार, त्याचे रूल आपण फॉलो करणार आणि करणारच आहोत आणि प्रत्येकजण करतच असतं. ज्याला पैसे कमवायची गरज आहे ना, पोट भरण्यासाठी कमाई करावं लागतं आणि कमाई करावे करण्यासाठी ना ह्या गोष्टीला सामोरे जावं लागतं. त्यासाठी मी ते सगळं काही करते. मी भीक मागत नाही आहे तिच्या. आणि तिची मुलं जे मला भीक मागताय ना दोनशे रुपये शंभर रुपये, तसे तर मी कोणाला भीक मागत नाही आहे. मी आपलं कष्ट करते, राबते घरामध्ये, बाहेर जाते, बाहेर ला राबते, तर मी ते करते. मी अजिबात भीक मागत नाही आहे. तरीसुद्धा ना ते मला त्या लेडीजचं असं म्हणणं आहे का मी तिथे दुकानच लावायला नको पाहिजे.
कुठलंच दुकान लावायला नको पाहिजे. आणि ती ती जागा म्हणलं ना, सरकारी हॉस्पिटलच्या बाहेरचं जे फुटफाट असतं ना रोडच्या साईडला दोन्ही कडेला, तर ती फुटफाट आहे. आणि ते फुटफाटवर सुद्धा तिचा मुलगा आणि ती मला स्पष्टपणे म्हणते की ही जागा आमची आहे, ही जागा आमची आहे. तर तुम्ही सांगा मला, फुटफाट कोणाच्या बापाची आहे का? आता हा व्हिडिओ त्यांनी पाहिला ना तरी काही टेन्शन नाही, मला तर अजिबात टेन्शन नाही आहे. फुटफाट कोणाच्या बापाची नाही आहे. जोपर्यंत बी एम सीवाले मला लावू देतील ना तोपर्यंत मी लावत राहील आणि लावणारच. अजिबात हारत नाही आहे, बिलकुल हारत नाही. कारण माझ्या जीवनामध्ये संघर्ष कमी नाही आहे, खूप सारे आहे. आणि ते संघर्ष करायची ना मला सवय आहे. पण तुमच्यासारखे जे येतात ना कमी विचाराचे, एवढ्याशा मराठी लोकं तसे असतात आणि मराठी लोकांना ना उंगली दिली ना तर ते मनगट पकडतात. बघा हा उंगली देणारा, विचार करा, हा उंगली देणारा. त्याचा व्हिडिओ काढला नाही आहे मी, कारण माझ्या मोबाईलमध्ये अजिबात चार्जिंग नव्हती. पण आता यानंतर ना जे काय घडेल ना स्टॉलवरती ते तुमच्यासोबत सर्वांसोबत शेअर करेन. मग हा करून माझ्यासारखे खूप साऱ्या लेडीज असतात की त्यांना ना काही मजबुरीमध्ये ना रोडवरती दुकान लावावं लागतं. कोणी शोकाने घराच्या बाहेर पडत नाही, कोणाला शोक येत नाही आहे उन्हाचं तिथे बसायचं, माहिती आहे का? काहीतरी मजबुरी असते माणसाला, तिला करावं लागतं ते, आणि की त्यांना मदतीची गरज असते. तर बस एवढंच सांगायचं आहे. बाकी काय काय घडतं काय काय नाही घडत मी तुमच्यासोबत ते सगळ्या काही गोष्टी शेअर करणार आहे. त्यासाठी तुम्ही चॅनलला असंच कनेक्ट राहा. खूप सारं प्रेम द्या, खूप सारे आशीर्वाद.